August and I wish you all a very happy Independence Day. India got freedom on this day in nineteen forty-seven. It is a very happy Independence Day. I love my country very much. Jai Hind, Jai Bharat.
आपली ही मुलं चांगल्या प्रकारे आता इंग्रजीतून भाषण करायचा प्रयत्न करत आहेत. सर्वांनी अशा मुलांच्या टाळ्या वाजवून पुन्हा एकदा अभिनंदन करायचं आहे. यानंतर येत आहे इयत्ता चौथीमधील अब्दुल शेख, अब्दुल रमजान शेख.
सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव अब्दुल आहे. आज पंधरा ऑगस्ट दिन आहे. हा भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. मला माझे देश खूप खूप आवडते. भारताच्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.
यानंतर रत्नदीप खंडागळे, इयत्ता चौथी.
Good morning everyone. My name is Ratnadeep Khandagale. Today is fifteen August. Very happy Independence Day. Independence Day is national festival of our country. Very much. Jai Hind, Jai Bharat.
या भाषणानंतर इयत्ता तिसरीमधील प्रज्वल बेद्रे.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव प्रज्वल. आज पंधरा ऑगस्ट आहे. पंधरा ऑगस्ट आहे. सर्वजण आपण सर्वजण स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी येथे जमलो. सर्व सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. स्वातंत्र्य दिन सैनिकांनी आपले बलिदान दिले. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
यानंतर पहिलीमधील विपुल कांबळे.
हा मुजरा मानाचा या भारत देशाला, चला देऊया सलामी या तिरंगी झेंड्याला. सर्वांना नमस्कार. माझे नाव विपुल आहे. आज पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक सैनिकांनी प्राणाची आहुती दिली. त्या सैनिकांना सलाम. स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आपला तिरंगा झेंडा उंच उंच फडकव. प्राणपणाने लढून आम्ही सेना त्याची अडवू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इयत्ता पहिलीतील हा भाषण त्यांनी केलेलं आहे. या वयात आपण काय करत होतो आणि आजची मुलं काय करतायत याची आपल्याला प्रचिती याच्या भाषणावरून येते. अतिशय हुशार पिढी या आहे आता. यानंतर इयत्ता पहिलीचाच इजान शेख.
मेरा नाम इजान अलाउद्दीन शेख. मैं आपको दो शब्द में बोलूंगा. हम नन्हे मुन्ने बच्चे हैं, अक्ल के थोड़े कच्चे, सरहद पे जाएंगे, सीने पे गोली खाएंगे, मर जाएंगे मिट जाएंगे, देश की शान बढ़ाएंगे.
या पहिलीच्या विद्यार्थ्यासाठी पुन्हा एकदा आपण टाळ्या वाजवणार आहोत. इजान शेख याची स्टोरी आमच्या शाळेसाठी वेगळी आहे. इजान शेखचं ऍडमिशन धाराशिवला झालं होतं. त्याचं ऍडमिशन तिथं झालं, त्याच्या पालकांनी तिकडे पाठवलं. आम्ही म्हणलं आम्ही त्याला सोडणार नाही, आम्ही इथंच ठेवणार आहे. शेवटी त्याची टीसी आम्ही आणायला लावली इकडं आणि तो आज अतिशय आत्मविश्वासाने आपल्या सर्वांसमोर बोलत आहे. म्हणजे तुमच्या मनामध्ये जे आहे की धाराशिवला गेल्यानंतर किंवा तिथल्या शाळेत गेल्यानंतर मुलं शिकतात, डेअरिंग येते, असं काही नाही. आपल्या शाळेतही आपण आपल्या मुलांना घडवू शकतो. इयत्ता चौथीपर्यंतच्या सर्व पालकांनी अतिशय आत्मविश्वासाने आणि आमच्यावरच्या विश्वासाने आपली पा पाल्य आणि आपली मुलं आमच्या शाळेत पाठवलेली आहेत. तुमच्या विश्वासाला आम्ही पात्र ठरणारच आहोत. फक्त आपण असं ठरवायचं नाही की ह्या शाळेमध्ये काही कमतरता आहे आणि तिकडची शाळा खूप छान आहे. इथंही तुमच्या मुलांना योग्य आकार दिला जाईल, त्याचं उदाहरण आपण आता पाहिलेलं आहे. त्यानंतर रोहिणी कांबळे, इयत्ता दुसरी.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव रोहिणी. आज पंधरा ऑगस्ट आहे. सर्वांना स्वातंत्र्य दिनाचा खूप खूप मला माझी भारत माता खूप खूप आवडते. जय जय महाराष्ट्र.
मारुती देडे, इयत्ता दुसरी.
ना पूछो जमाने से क्या हमारी कहानी है, हमारी पहचान तो यही कि हम हिंदुस्तानी हैं, कि हम हिंदुस्तानी हैं. भारत माता की जय.
त्यानंतर इयत्ता चौथीमधील विद्यार्थिनी रोशनी शेख आपल्यासमोर भाषण सादर करणार आहे.
Good morning everyone. My name is Roshni. Today is fifteenth August and we are celebrating Independence Day. Independence Day is a national festival of India. We got freedom on this day. We remember our freedom fighter on this day. I am proud to be Indian. I love my country. Jai Hind, Jai Bharat.
त्यानंतर आहिल शेख, इयत्ता चौथी.
सर्वांना नमस्कार. माझे नाव वाहिल आहे. आज पंधरा ऑगस्ट आहे. सर्वांना पंधरा ऑगस्टच्या या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वातंत्र्य झाला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
यानंतर श्रुती वाघमारे, इयत्ता चौथी.
Good morning everyone. My name is Shruti. Today is fifteenth August and we are celebrating Happy Independence Day. Independence Day, a national festival of our country. India got freedom on this day in nineteen forty-seven. I love my country very much. Jai Hind, Jai Bharat.
यानंतर इयत्ता तिसरी मधील कृष्णा सगर.
तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे, मान पहिला भगव्याचा मंत्र देतो शांतीचा. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे, मान दुसरा भगव्याचा मंत्र देतो. जय हिंद, जय भारत.
प्रयत्न केला चांगला. यानंतर सृष्टी नंदकुमार देडे.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सृष्टी आहे. आज मी तुम्हाला काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती आहे. आपला झेंडा तिरंगी आहे. हे आले शाळेचे अंगण. तिरंगी झेंडा खांबावर डौलत शोभत आहे. आपला झेंडा तिरंगी आहे. वरती केशरी, मध्ये पांढरा, खाली हिरवा असे तीन रंग आहेत. रांगेत उभे राहा, बोला तिरंगी झेंडा जिंदाबाद, भारत माता की जय. जय हिंद, जय भारत.
छान. यानंतर इयत्ता पहिलीची अलिजा जमील शेख.
नमस्कार, मी बालपतून आज पंधरा ऑगस्ट मी आज हार्दिक शुभकामना देते. जय हिंद, जय भारत.
पहिलीच्या विद्यार्थ्यांचा उत्साह एवढा असतो, भाषण जरी लहान असलं तरी खूप उत्साह असतो. त्यामुळे आम्ही त्यांना कोणालाही नाउमेद करत नाही. प्रत्येकाने ज्यांची इच्छा आहे त्या प्रत्येकाला आपण या ठिकाणी संधी देत आहोत. यानंतर श्लोक सरपाळे दुसरी.
माझा नमस्कार. माझे नाव श्लोक आहे. आज पंधरा ऑगस्ट आहे. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
यानंतर इयत्ता तिसरी मधील Alina Karim Shaikh.
Good morning everyone. Happy Independence Day. Today is a very special day. It's the birthday of our free India. A long time ago, blue people of our free people of our worked very hard so we could be free. We remember them today. Look at our beautiful flag flying high. It we are look to live in a free country like India. Let us always be proud citizens and our and make our work and make our country even better. Jai Hind, Jai Bharat.
Very good. यानंतर इयत्ता तिसरी मधील अली रमजान शेख बेदरे आपल्या समोर भाषण करणार आहे. प्रोत्साहन करायचं त्यांना.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्रावणी. आज पंधरा ऑगस्ट आहे. सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.
यानंतर अलिना अल्लाउद्दीन शेख, इयत्ता तिसरी.
Good morning everyone. My name is Alina Alavi Sheikh. Today is fifteenth August. Today is our seventy-ninth Independence Day. India got freedom on fifteenth August nineteen forty-seven. We hoist our national flag. On this day, I love my country very much. I am proud to be an Indian. Jai Hind, Jai Bharat.
यानंतर इयत्ता चौथीमधील श्रुती कांबळे.
सर्वांना नमस्कार. माझे नाव श्रुती आहे. आज पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शिवसैनिकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. त्या शिवसैनिकांना सलाम. जय हिंद, जय भारत.
इयत्ता तिसरीमधील स्वामिनी देशमुख.
Good morning everyone. My name is Swami. Today is fifteenth August nineteen forty-seven. We are look to live in a free country. I love my country very much. Jai Hind, Jai Bharat.
Meher Jamil Shaikh, इयत्ता तिसरी तिसरी.
आप सभी को मेरा नमस्कार. मेरा नाम है जमील शेख है. आजादी का रंग फिर आंखों पर छाया है. पंद्रह अगस्त का दिन आया है. ला, लाल किलो पर तिरंगा लहराए. जय हिंद, जय भारत.
इयत्ता पहिलीमधील अरहान शेख.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अली आहे. दिल्ली पाणी नव्हतं नदीची टांगते, आते असं नव्हतं आतेची टांगते, दिल नव्हतं रंजनची टांगते, दिल नव्हतं रतनची टांगते, आमतन नव्हतं जिंदगीची टांगते. जय हिंद, जय भारत.
बोल जरी बोबडे असले तरी देशासाठी प्रेम आहे, त्यामुळे आपण सर्वांनी त्याचं पुन्हा एकदा टाळ्या वाजवून आपण अभिनंदन करायचं आहे. तो इयत्ता पहिलीमधील विद्यार्थी आहे. यानंतर प्रणव सरपाळे आपल्यासमोर भाषण सादर करणार आहे. इयत्ता चौथी, प्रणव सरपाळे.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव प्रणव आहे. आज पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी स्वातंत्र्य सैनिकांची आठवण करून देतो. जय हिंद, जय भारत.
या
Nation, everyone, including kids like us, grandparents, elders came together to fight against the British.
Today, today we know it as the freedom struggle. Some leaders we remember today are Mahatma Gandhi, Jawaharlal Nehru, Subhash Chandra Bose and many more. Jai Hind, Jai Bharat.
अ, प्रत्येक वर्गातून मी दोन दोन विद्यार्थ्यांना पुढे बोलवतोय. तुम्ही दोघे या.
भारत की शान है तिरंगा, भारत की जान है तिरंगा, भारत का सम्मान है तिरंगा, आसमां में ऊंचा लहराएगा तिरंगा, भारत देशवासियों की जान है तिरंगा, भारत सबका मान है तिरंगा, भारत की शान है तिरंगा, भारत की जान है तिरंगा. जय जय भारत.
वैष्णवी सरपाळे, इयत्ता चौथी.
उत्सव तीन रंगांचा अभयात सजला, उत्सव तीन रंगांचा अभयात सजला, नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडवला, नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडवला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव वैष्णवी आहे. आज पंधरा ऑगस्ट आहे. आपण भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करीत आहोत. प्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. हा दिवस आपल्या सर्वांसाठी आनंदाचा व सन्मानाचा असतो. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक सैनिकांनी बलिदान दिले. त्या सर्व शूरवीरांना माझा सलाम. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे स्वातंत्र्य दिन हा भारताचा राष्ट्रीय सण असतो. मला माझ्या देशावर खूप अभिमान आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
छान. अ, सर्व विद्यार्थ्यांची छान छान भाषणं झालेली आहेत. आपण ही सर्वांनी अ, त्यांना टाळ्या वाजवून दाद दिलेली आहे.